वरणगाव शहरामध्ये अत्यंत शोककळा इथे पसरलेली आहे. आमचे नगरसेवक सुधाकर भाऊ जावळे, नगरसेविका रोहिणीताई जावळे यांच्यासह अकरा जणांचा या अपघातामध्ये इथे दुःखद निधन झालेलं आहे. याचं दुःख याचं दुःख आमच्या शहरावर असल्यामुळे मी सर्व व्यापारी बंधूंना, वरणगाव शहरातल्या संपूर्ण व्यापारी बंधूंना, सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण एक बंद पाळून या दुःखामध्ये आपण संध्याकाळी चार वाजेपासून तर रात्री याचा अंत्यविधी होणार आहे, तर या दुःखामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं याच्यासाठी मी सर्व वरणगाव शहरातील एकूण एक व्यापाऱ्यांना विनंती करतो. आम्ही सर्वचे सर्व इथे समाधान भाऊ आहे, मिलिंद भाऊ आहे, सुनील भाऊ आहे, योगेश भाऊ आहे, संपूर्ण याच्या वतीने व्या व्यापाऱ्यांना विनंती करतो की आज आपण दुकानं बंद ठेवून, व्यवहार बंद ठेवून या दुःखामध्ये सामील इथे व्हावं अशी सर्वांना विनंती करतो. आज या वरणगाव शहरामध्ये आपण जवळजवळ अकरा जण दुःखद निधन इथे या अपघातामध्ये इथे झालेलं आहे. म्हणजे एक प्रकारची शोककळा आमच्या याच्यावर दुःख इथे सा आज याच्यात आलेलं आहे. यामध्ये संपूर्णतः कार्यकर्ते जे आहे ते याच्यामध्ये या सा दुःखामध्ये आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ, त्यानंतर मदत पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील, त्यानंतर पाणीपुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्ष हे या परिस्थितीवर नियंत्रणावर तळ ठोकून आहे. संपूर्ण मदत कार्य जे आहे ते शासनाच्या वतीनं मोठ्या पद्धतीत चालू आहे. एक संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत बहुतेक जळगाव विमानतळावर जे मृतदेह आहे ते इथे आणण्याच्या प्रक्रिया इथे सुरू झालेल्या आहे आणि नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान अंदाज जे आहे नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान अंत्यविधी होईल. त्यासाठी सर्व व्यापारी वर्ग अध्यक्ष जे आहे विलास शेठमुळे, नितीन शेट्टी यांनाही विनंती करतो की आपण आजचा हा बंद पाळून या दुःखामध्ये सहभागी व्हावं.
काठमांडू या ठिकाणी तनुहा गावाजवळ आपल्या भुसावळ तालुक्यातील काही श्रद्धाळू त्या दर्शनासाठी देवदर्शनासाठी गेले असता एक दुःखद घटना त्या ठिकाणी घडली. भुसावळ तालुक्यातील जवळपास ऐंशी भाविक त्या प्रवासामध्ये होते. पैकी वरणगाव व वरणगाव परिसरामधील जवळपास सत्तावीस लोकांचा मृत्यू त्या अपघातात झाला. एवढी मोठी दुःखद घटना वरणगाव परिसरावर घडणे म्हणजे कधीही न भरून निघणारी अशी ही घटना आहे की एक प्रकारे ज्या घटनेमुळे तो एक काळा दिवस वरणगावच्या इतिहासामध्ये राहील आणि कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात तो राहील अशी घटना घडली की ज्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांमध्ये अनेक समाजकारणी, राजकारणी, लोकांशी सहजतेने वागणारे, लोकांच्या समस्या सोडवणारे असे अनेक लोक त्याच्यामध्ये होते. म्हणजे लोका लोकाभिमुख असे माणसं त्याच्यामध्ये गेलेत आणि त्याचा चटका या परिसराला लावून गेला. ही दुःखद घटना आयुष्यात कधीही कोणाचे अ, आयुष्यामध्ये असा प्रसंग येऊ नये अशीच मी देवाकडे प्रार्थना करेल. आणि आमच्या वरणगाव भागावरती, वरणगाव शहरावरती ही जी शोककळा पसरली आहे, तर या सर्व भाविकांना तर श्रद्धांजली तर मी देतोच, मात्र या आमच्या वरणगाव परिसरातील बांधवांनी आज आजचा हा कालचा जो दिवस आहे हा काळा दिवस म्हणून आपण कायम स्मरणात ठेवू आणि व्यापाऱ्याच्या माध्यमातून त्या त्या सर्व भाविकांना श्रद्धांजली म्हणून आपण बंद त्या ठिकाणी ठेवावा असे मी आवाहन करतो.